हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलं आहे 1 कप तांदूळापासून अगदी क्रिस्पी आणि अगदीच रुचकर असे पकोडे केले आहे. खायला अगदी खूप टेस्टी लागतात. नक्की एकदा ट्राय करा. बघा, बाहेर अगदी क्रिस्पी झाले आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. इथे 1 कप तांदूळ घेतले आहे मी. तांदूळ हा कुठलाही घेऊ शकता तुम्ही, रेग्युलरचा तांदूळ घ्यायचा आहे. 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. छान चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधलं पाणी निथळून यामध्ये 1 ग्लास पाणी, तांदूळ बुडेल इथपर्यंत पाणी टाकून हे 3 तास भिजत ठेवायचं आहे. छान हे 3 तास भिजत ठेवायचं आहे. 3 तास झालेले आहे, बघू शकता आता 3 तास झालेले आहे. इथे छान तांदूळ चेक करायचा, छान भिजला आहे. शक्यतो हे 3 तास नक्कीच भिजवा. छान तांदूळ भिजल्यामुळे अगदी सॉफ्ट हे मिक्सरमध्ये दळलं जातं, त्यामुळे तांदूळ छान भिजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडं पाणी ॲड करून हे छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं 1 ते 2 टेबलस्पून पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरला छान वाटून घ्यायचं. त्यानंतर मी इथे मोठ्या साईजचा एक बटाटा उकडून घेतला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि यामध्ये कट करून यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. छान कट करायचं आहे बारीक आणि आवश्यकता लागल्यास इथे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला अगदी फाईन असं वाटून घ्यायचं आहे. बघा, छान हे वाटलं गेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घेऊया. बघा, कन्सिस्टन्सी या पद्धतीची हवी आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, अशा पद्धती हे वाटून घ्यायचं आहे. पाणी हे कमी अधिक होऊ शकतं, थोडंसं टाकायचं आहे. ॲडजस्ट करायची कन्सिस्टन्सी बॅटरची, त्यानंतर शक्यतो कमी अधिक पाणी लागू शकते. हे सर्व मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, 1 चमच जिरा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे बारीक कट करून मी घेतलेलं आहे, हे पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी कढई आधीच ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. लगेचच हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे पकोडे आपण टाकायचे आहे. अगदी कधी या पद्धतीने जर तुम्ही पकोडे ट्राय नसेल केले तर नक्की एकदा या पद्धतीने पकोडे ट्राय करा. अगदी क्रिस्पी लागतात, क्रंची आणि चवीला भन्नाट अशी टेस्ट असते, खूप यमी लागतात. चला तर बघू शकता मी छान हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. छान बघू शकता मी पाळून दाखवत आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे पकोडे टाकताना आणि लगेचच याचे पकोडे टाकून घ्यायचे आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे, छान तेल छान गरम झालं बघू शकता. ते तेल हे गरम, पकोडे तळताना तेल हे गरमच असावं, थंड तेलामध्ये पकोडे अजिबात सोडू नये. छान तेल तपलं आहे. त्यानंतर लगेचच छोट्या छोट्या साईजचे आपल्याला इथे पकोडे टाकून घ्यायचे आहे. अगदी छोट्या साईजचे टाकून घ्यायचे आहे. छान असे तेलामध्ये सोडल्यावर ते फुगतात आणि गॅस हा सुरुवातीला फास्ट ठेवायचा आहे, त्यानंतर कमी करून घ्यायचा आहे. छान हे वर येतात पकोडे, त्यानंतरच आपल्याला हे टर्न करायचं आहे. तळताना एक काळजी घ्यायची आहे की लगेचच या पकोड्याला हातसुद्धा नाही लावायचा, तोपर्यंत जोपर्यंत बुडबुडे शांत होत नाही तोपर्यंत त्याला हात नाही लावायचा. आणि जर तुम्ही लगेचच याला हलवाल तर हे भजे किंवा पकोडे हे तुटू शकतात. त्यामुळे छान रंग येईपर्यंत, एक साईड होईपर्यंत आपण याला टर्न नाही करायचं. बघा, छान असा रंग आला आहे. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने छान परत परत करायचं आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत हे पकोडे तळून घ्यायचे आहे. बघू शकता इथे छान तळलेले आहे. बघा, या पद्धतीने मी सर्वच भजे किंवा पकोडे तळून घेत आहे. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल ना, एक लाईक नक्की करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. छान या पद्धतीने भजे मी तळून घेतले आहे. बघा, रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा, मस्त खा आणि माझ्या रेसिपी पाहत राहा. बाय.